युवा नेते सिद्धार्थ प्रदीपभाऊ अहिरे यांचा शिंदे गटात जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रवेश झाला. सुरगाणा येथे शेकडो कार्यकर्त्यांसह खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश करण्यात आला. दिंडोरी लोकसभा संघटक प्रदीपभाऊ अहिरे आणि त्यांचे पुत्र युवा नेता सिद्धांत प्रदीपभाऊ अहिरे यांचा खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश झाला. सुरगाणा येथे पार पडलेल्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यात हा पक्षप्रवेश करण्यात आला. अहिरे परिवारासह शेकडो कार्यकर्ते शिंदे गटात दाखल झाले आहेत. प्रवेशापूर्वी ओझर शहरातून भव्य शक्ती प्रदर्शन करण्यात आले. ओझर शहरात ठाकरे गट, भाजप, अजितदादा गट आणि आता शिंदे गट देखील सक्रिय होणार. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, आमदार सुहास कांदे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, संपर्क प्रमुख सुनील पाटील सह संपर्क प्रमुख राजेंद्र सोनवणे, ग्रामीण जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे, युवा सेना उत्तर महाराष्ट्र निरीक्षक अभिषेक चौधरी यांच्यासह शिवसेना पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश करण्यात आला.
सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जाग.